गांजा तस्करी करणाऱ्या युवा तरुणांना नेरळ पोलिसांनी मोठ्या शिताफीनं पकडलंय. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनेही उत्तम कामगिरी केली आहे. कल्याण येथून धर्मनसिंग चव्हाण, शिवशिव चव्हाण हे युवा तरुण नेरळ येथे गांजा विक्रीसाठी आले होते. दरम्यान ही माहिती नेरळ पोलिसांना खबऱ्याकडून मिळाली असता पोलिसांनी सापळा रचून आरोपींना पकडलंय. नेरळ शहरात मागील काही वर्षात तरुण पिढी नशेली अंमली पदार्थाच्या व्यसनाधीन मार्गावर दिसून येत होती. ठिकठिकाणी हे तरुण अंमली पदार्थाचं सेवन करताना दिसत होते. मग रात्रीच्या सुमारास नेरळ माथेरान घाट रस्ता असो की नेरळ खांडा रेल्वे लाईन मार्गातील नेरळ पूर्व पश्चिम परिसर हा तरुणांचा अड्डा बनला होता. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याच्या नव्याने कारभार हाती घेणारे प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी मात्र या अंमली पदार्थावर सुरुवातीपासून कारवाई करत काही टपरी चालकांवर तर काही तरुणांवर कारवाई करत हा तेजीत चाललेला व्यवसाय बंद पाडला होता. परंतु हा अंमली पदार्थ येतो कुठून आणि याची खरेदी करतं कोण असा विचार समोर येत असतानाच मंगळवार 26 डिसेंबर रोजी दत्त जयंतीच्या उत्सवाची सर्वीकडे धामधूम सुरू असताना नेरळ पोलिसांना त्यांच्या खबऱ्याकडून महत्त्वाची माहिती मिळाली. गांजा तस्करी करणारे तरुण गांजा विक्रीसाठी नेरळ पूर्व परिसरात निर्माण नगरी येथे येत आहेत. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पोलीस टीमनं सकाळपासूनच या गांजा तस्करी तरुणांवर पाळत ठेवून असल्यानं सायंकाळी 8-9 वाजण्याच्या सुमारास कल्याण येथून दोन युवा तरुण गांजा विक्रीसाठी नेरळ निर्माण नगरी येथे आले असता पोलिसांनी या आरोपींना रंगेहात पकडलं. त्यांच्याकडे 4 किलो एवढा गांजा सापडून आला असून साधारण 50 ते 60 हजार किमतीचा हा गांजा पोलिसांनी हस्तगत केलाय. धर्मनसिंग चव्हाण आणि शिवशिव चव्हाण असे या युवा आरोपी तरुणांचं नाव असून हे तरुण मूळचे UP राज्यातील असून कल्याण येथे राहत असल्याचं समजतंय. ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर पाय ठेवलेल्या या युवा तरुणांकडे पाहून सुरुवातीला पोलिसांना आश्चर्य वाटलं, परंतु कमी वयात लवकर आणि जास्त पैसे कमावण्याचा त्यांचा मार्ग चुकीचा असल्यानं वेळीच कारवाई करणं अपेक्षित असून येणाऱ्या तरुण पिढीला या अंमली पदार्थाच्या सेवनापासून रोखलं पाहिजे म्हणून पोलिसांनी कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली. एकूणच शिवाजी ढवळे यांनी नेरळ पोलीस ठाण्याचा कारभार हाती घेत आपल्या पोलीस टीमच्या मदतीनं अनेक गुन्हे उघडकीस आणलेत. गोहत्या रोखण्यातही त्यांनी काही प्रमाणात यश मिळवलं असून आता गांजा तस्करीवर धाड टाकल्यानं असे अवैधरित्या चालवण्या जाणाऱ्या व्यवसाय मालकांचे मात्र या निमित्ताने चांगलेच धाबे दणाणले आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.